वाटतंय तुम्हाला हे आपण उरलेल्या बेसनपासून तयार केलेले धपाटे खायला अगदी खमंग आणि चविष्ट आणि एकदम क्रिस्पी असे आपण धपाटे तयार केलेले. त्याच्यासोबत आपण ठेचा, दही, कांदा आणि आंबा, कसला भन्नाट कॉम्बिनेशन वाटतंय ना. नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात शिल्लक राहिलेल्या बेसनापासून अतिशय खमंग आणि चविष्ट धपाटे कसे तयार करायचे. चला तर मग सुरुवात करूया. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ येथे, एक चमचा आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण 2 चमचे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपण एक वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालून घेऊ. एक वाटी बेसन आपण तयार केलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक कांदा आपण बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊ. एक चमचा ओवा घेतलेला आहे तो आपण हातावरती असा क्रश करून यामध्ये टाकून घेऊ. एक चमचा आपण गव्हाचं पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि 2 चमचे आपण तीळ घेतलेले ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घेऊया आपण. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर कोथिंबीर टाकून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. आता आपण ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण आता सध्या पाणी घातलेलं नाहीये. या बेसनमध्ये जितकं पाणी आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लागल्यानंतर आपण एखाद 2 चमचे वरतून पाणी घालून घेऊ. थोडं थोडं करून यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये. थोडं थोडं करून पाणी घालून आपण आपला डो तयार केलेला आहे. आपला डो तयार झालेला आहे. आता आपण ह्याला 5 ते 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊ. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचा एक पेढा करून घेऊ. आता आपण हे थापायला घेऊया. एक कापड आपण ओलं करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण हे पेढा टाकून याला अल्लात थापून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी.
जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. थापून झालं की याच्यामध्ये आपण 2-3 छिद्र घालून घ्यायची आहे. तवा आपला व्यवस्थित तापलेला आहे. आता याच्यावरती तेल घालून घेतलंय. व्यवस्थित तेल सगळीकडे पसरवून घेऊया आणि आता आपण हे धपाटे यावरती घालून घ्यायचंय. एकदम अल्लाद हे निघून जातात, पाहू शकता तुम्ही. आता आपण थोडं थोडं करून याच्या कडांना थोडं तेल घालून घ्यायचंय. आपण जी छिद्र तयार केली होती त्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं तेल घालायचंय, म्हणजे आपले धपाटे एकदम क्रिस्पी होतात. आता वरची साईड एकदम कोरडी होऊस्तोवर आपल्याला एक बाजू शेकून घ्यायची आहे व्यवस्थित. वरची साईड पाहू शकता तुम्ही, एकदम कोरडी झालेली आहे. आपल्या कडा मोकळ्या करून आपण धपाटे पलटी मारून घ्यायचंय. आवाजावरून ऐकू शकता तुम्ही, एकदम क्रिस्पी असे आपले धपाटे झालेले आहेत. आता दुसरी बाजू आपण व्यवस्थित शेकून घेऊया. आपले धपाटे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण एक अजून पेढा घेतलाय. आपण आता ह्याला धपाटे पुन्हा एकदा करून घेऊया. व्यवस्थित थापून घ्यायचंय. थोडा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि धपाटे अल्लाद सगळ्या बाजूंनी व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आता याच्यावरती असे छिद्र करून घेऊया. तव्यावरती तेल घालून घेतलंय. आता आपण हे धपाटे याच्यामध्ये घालून घ्यायचे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण या धपाट्याच्या आजूबाजूनं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि या छिद्रांमध्ये सुद्धा आपण थोडं थोडं करून तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले धपाटे एकदम क्रिस्पी होतील. वरची बाजू कोरडी झालेली आहे, पाहू शकता. आता आपण धपाटे पलटी मारून घेऊया आणि दुसरी साईड आपण व्यवस्थित शेकून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपले धपाटे एकदम क्रिस्पी होतील. दाबत दाबत आपण व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. आपला धपाटा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.